सुंदरची सांज आणि किती रावलं गाव श्रावण महिनो आमचे मध्ये आसात गोय विधानसभेचे महावी सभापती आणि काणकोणचे आमदार डॉक्टर रमेश तवडकर सर तंकडे यवकार देतात तसेच आसात वार्ड पंच आणि नि, सरपंच निशाचारी तांकां यकार देतात योकार दिसताना मधी आता डेप्युटी सरपंच पंकज बाब योकार सचिन बाब माजी सरपंच आणि विद्यमान पंच अजय बाब मॅडमिया मॅडम तसेच हिशोभाऊ विधिमंडळचे अध्यक्ष सभागृह बाब आणि तिळवे बाब सगळ्यांना यकार दिन मागता की स्कुलांनी यश ट्रीट करा दत्तांन कार्यक्रम आत्ता दि सरपंचा योगय आशिल् लो वोल्टेजीचा हांगा वाड्यार समके कमी असा म्हणून सांगू हा विषय सरपंचन सराकडे पावला आणि सरान त्या आज सोल्युशन काढला सो व विषय खूप वर्षा पहिलेचा आशिल् म्हणजे विषय आताचं असं नाही हा जी सप्लाय आशिली शंभर देडशे लोकां घरात ही तारेच्यान लाईट येताली जी काररांजन पावलं मुखार जो ट्रान्सफॉर्मर असा थंच्यान ती लाईट असा आणि एकूत ट्रान्सफॉर्मर आशिल् जो ट्रान्सफॉर्म काटेमोड्डा सुद्धा वताला आणि ह्या साईडीच्या पैन बाजार मग इडरा वय सुद्धा वत असं आशिल् सो हा प्रपोजल आम्ही धडले नवे ट्रान्सफॉर्मरचे आणि आज हे कुणावाक हा आलेलं असा लोकां आम्ही व कमिशन केला सात आठ दिवसा आनी आणि लोकांचे परेपूर फळ मात कशी लाईट जातं मास्त थोडे जाण म्हणतो की वोल्टेज जास्त मेळ म्हणतो एक टायमार वोल्टेज एकशे नव्वदा वेळ वचनाश्रो काटो सो आज साधारण दोनशे तीस साठ सुद्धा मेळटा असे म्हणून सांगला पण ती बी तरी सुद्धा ती कमी आम्ही हे चेंज करून म्हणजे एक सेटिस्फेक्शन मेळटा लोलया पंचायतीचे आम्ही याद जाता सरान फर्स्ट इनॉग्रेशन केलं ते आले सचिन सचीन बाबा स्ट्रीट लाईटीचे जे दे साधारण देड ते दोन किलोमीटर स्ट्रेच इतके वर्ष काळगा आशिल् उजवाड झाला त्याच्या नंतर वयले स्ट्रीट लाईट तारीर तारेर वयलो तारीर एक वोल्टेजीचा इश्यू आशिल् ट्रान्सफॉर्मर चालू केर हातात नंतर सगळ्यात वडले काम म्हणते लोय पंचायतीचा अंडरग्राऊंड चालू केला लो। जो लोलयेकरांचे स्वप्नशी म्हणल्या जाता जो विषय दोन हजार चौदा उरिया सराला तो उरिल्लो कारण खूप असतात ताला टेक्निकल इश्यूजण तो, तो, तो विषय परत घेऊन दोन हजार बावीसां सर बसलो आणि ताला कंप्लीट प्रमाणात हंड्रेड पर्सेंट आज लोलयेची लाईट असा इलेव्हन केड्या जी मेन लाईन म्हणतात ती लाईन आम्ही अंडरग्राऊंडात एजॉय करतात पहिली जी लाईट वगैरे एक लाईट गेली जे इतकी एक दोन वरांत वरांच एक प्रश्नचिन्ह किंवा तीन वरांत वरांतली पण आज गेले एक पाच मिनटांतर येतात ताज्या फाटल्यान विषय वेगळे असे चेंजवर असा खूप फॅक्टर असा पण एक पाच ते दहा मिनटां भीत येतात व ट्रान्सफॉर्मर साधारण कॉस्ट असा डिटेल थोड्या प्रमाणात मारिल् असा दोनशे केव्हीचं ट्रान्सफॉर्मर एकोणतीस लाखांचा इन्व्हेस्टमेंट केला तसं किती थोडे कंडक्टर जे असतात पहिलेचे खूप पहिलेच्या पस्तीस पस्तीस वर्षां पहिली लाईनी होच विषय घेऊन आम्ही एक हो भर साधारण एक किलोमीटर आम्ही कंडक्टर रिप्लेस केला म्हणजे पहिली आम्ही बारीक कंडक्टर घालताले आता लोड वाढला लोकांनी घरं वाढली सगळी वाढली म्हणत तातू भीत घेऊन एक भर कंडक्टर आम्ही तातू भीत चेंज केले ही लाईट साधारण विद्यार्थी जंक्शनार पैला ह्या साडीच्या निरंजन भाऊ थं सुद्धा पावला साधारण शंभर एक घरांक शंभर देडशे घरांचा बेनिफिट दिल्ला असा ह्या वेळात मुद्दाम नाव घेऊन घेऊन त्या मुखार तो प्रदीप बाब किंवा ताणे जागो दिला जे खूप ट्रान्सफॉर्मर घालतात किंवा करतात त्यांना साधारण आज एकवीस स्क्वेअरमीटर एरिया ऑक्युपय केला म्हणतो एकवीस क्वेअरमीटर एरिया इंटू जो आज किंवा लोकं रेट जाल्यार पैल कित लाख रुपये डिपार्टमेंटात दिले म्हणतात एक उतरा भीत सरपंचान उतर झाले टिळीबाबां उतर झाले आणि जागो ताणे दिलो कांयच मुखार फाटल्यान पळयनासतना हो कळनासना जागा आम्हाला मधी जय पडत असं असं आमी ट्रान्सफॉर्मर घालता आसतना विचार करतात सेंटर पॉईंटाचा एक मधी समज ट्रान्सफॉर्मर गालो नाही जाल्यार तो त्या सायडीच्यान जाता तितलो आमकां बेनिफीट दिवपाक मेळटा सो हो जागो आमच्या खातीर फिजिबल आशिल्लो आणि त्या जा प्रतीप बाबानं जागा दिला म्हणून डिपार्टमेंटाचे वतीन आणि सगळ्या लोकांच्या वतीन हा तुम्हाला देव बरं करू मुखार मुख्य सरतासत हा मागता सरपंचा दोन उतर सांगता सगळ्यांना नमस्कार आज खरेंच बरे दिसता की या ट्रान्सफॉर्मरची इनॉग्रेशन इन, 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 आमचे मदीं आसात गो राज्याचे सभापती आणि आमची काणकोणचे लाडकी आमदार डॉ रमेश तबकर सर तसेच इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचे गोविंद बट सर तसेच फाकी जेई सगळी आसात लोली पंचायतीची पंच मेंबर माजी सरपंच आणि आताचे पंच वांगडी सचिन बाब तसेच अजय सर सुप्रिया पगी आणि आमची डेप्युटी सरपंच पंकज अलीकर तसेच या जाग्याची ओनर प्रदीप बाई आणि कृती भोई आणि बाकी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचा स्टाफ आणि हंग जमि सगळी आमची वांगडी तसेच बी जे पीची मंडळाचे अध्यक्ष प्रभाकर बाई तिळवेबाई आणि सराची वयश्री संतोष लोकेकर सर आज खरे मला खूप बरे दिसता उमेद दिसता की वो ट्रान्सफॉर्मर एक माझे फर्स्ट स्वप्न आशिले जे आम्ही इलेक्शन जिंकून कारण जे आम्ही इलेक्शना टाइमार हा भोवताली ते लोकांनी व प्रश्न पहिली दौरलेला की आमक लाटीचे खूप त्रास जाता फ्लक्चुएट जाता लाईट वॉल्टेज कमी मेळा जायती डिफिकल्टी जाता म्हणून आणि ते तो गोष्ट माझी तपली आशिली की ना माझी टर्म माझं ट्रान्सफॉर्मर झालं जायच कशाही भाषेन आणि त्यांनाच समकी तपली एक धरलेले हा की ते जाऊन जायना का ट्रान्सफॉर्मर कशाही भाषेन करून देतले जे जिंकून येली त्यांना सराची साथ सराची साथ मिळली आणि हा विषय सरामकार मांडला त्यांना सरांनी आमक बरी हे देऊन साथ देऊन तो पुढे गेलो विषय पण तेतूपे बी जायती मातशी थोडीफार जाग्याचे बाकीची गोष्टी आशिल्ल्यो डिफिकल्टीज कि्या जरी गवमेंट रेडी आशिल् बांधप जाग्याच इशू जाता आणि त्यांना तो असं प्लेस की सेंटर कशी त्यांना जे आम्ही हे प्रदीप भाई अप्रोच झाली त्याने मुखा फाटल्या काढचं चितनासना रेडी झाला करूया म्हणून किया तरी बेनिफीट मेळटली तजो ते तेजे मला खरंच खूप बरं दिसले आणि हा मनातल्या त्यांचे देव बरं करू म्हणत तसेच सर सराची लिडरशिपान आणि गायडन्स जसं व ट्रान्सफॉर्मर झाला आणि आज ते इनॉग्रेशनू करतात ते मुखाल्ली स्टेप आशिली की संतोष साहेब परत परत हाय संतोष साईबा त्याच विचारप सर आमचे ट्रान्सफॉर्मर केमर केणे फॉलोअप घेऊन मुखाल्ली सगळं प्रोसेस केलो आणि सेम गोविंद सरक विचारीत असताले आणि दुसरी काहीच विचार नाश्ले फक्त ट्रान्सफॉर्मरचेच कित्याक तोच एक तकले विषय असतालो की ट्रान्सफॉर्मर पश्चिम पासून झालं जायो म्हणतगीर त्याने त्यांनी सगळ्यांनी इतली आमक हेल्प केलो की मागे त्यांनी सांगले की जेव्हा ती अंडरलाईन केबलिंग जातलो त्यांनाच तो विषय मोकळ जातलो कित्याक त्या काय बी त्यांच्या बी जायते टेक्निकल गोष्टी आशिल्ल्यो हो ज्यो आमक लोकल आमक समजनात पण जे त्यांनी सांगले उत्तर दिले की जातलो आणि त्यांनी ते प्रोव्हिजनही दौरले जेव्हा अंडरग्राउंड केबल तेजेर दाखल खात्री झाली की तो ट्रान्सफॉर्मर हा येतोच म्हणून सरक द्यव बरं करू म्हणतातच त्याचबरोबर आमचे माननीय सीएम थँक्यू मॅडम प्रोविजय तसं असं किया प्रोव्हिजन असा ट्रान्सफॉर्मरचे हे असे वेगळे पद्धतीने केला इथलं तर तुमचं काणकोणा उल काणकोणात ट्रान्सफॉर्मर असे पोलाचे मेळ पहिलेचे केला, ही सिस्टम आता म्हणजे आम्ही ट्रान्सफर झाल्यामुळे ट्रान्सफॉर्म झाल्या म्हणजे जाता की ही लेटस्ट जागोय बी बरं दिसता ट्रान्सफॉर्मर पोहोवता बरे दिसता बंगल टायप दिसता दिसतात म्हणजे तो लागून घालवा लागून राहिले अंडरग्राउंड केबल हांच्यान जो प्रपोज केला त्या प्रोव्हिजन केले की ह्या जाग्यावर लोकेशनाचेर हे केबल तिथले सोडून दोरले ना तिथत असल्यानं आम्ही समजा विषय घेतिल्लो घेति जाल्यार पैगीण बाजारातल्या आमकां इलेव्हन केवी हांगा हाडची पडटाली साधारण दीड ते दोन किलोमीटर आणि सगळ्याले माड सगळ्याली झाडां ती सगळी कापून आम्ही येऊची पडटाशिले ताचे विषयात कितले कि सक्सेस मेळटा आशिल्लो लोकांना त्रास करप हे मना पडनाशिले आणि ताका लागून आम्ही एक दोन चार महिने किंवा सहा महिने मुखार आणि सांगू सोदता की तसेच आमची इडरा एक वयले वटेन स्ट्रीट ला, लाइटी नाशिल्ल्यो त्यो सुद्धा आमका सराच्या माध्यमांतल्यान त्यो स्ट्रीट लाइटी जाऊन पडल्यो ते पोरू झाले पण आम्ही त्याची काय वडले फंक्शन बी केलं पण तेन बी हांव सराच्या घर मनातल्या देव बरं करू म्हणटा किया जेन्ना सर म्हणतात लास्ट मनशापर्यंत ते पवपणे ते, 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 ते ती लाईट त्या लास्ट मनशा घरापर्यंत लागून त्या म्हाका ह्या वेळार सांगून दिसता आणि तशेंच आमची इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट इतकी एक्टीव आसा खरे सर तुम्ही थँक्यू कित्याक एक ते रोखडीच त्यांचं स्टाफ इथले हे असा कम्फर्टेबल की एक फोनाचे ते रोखडीच कसलेही काम असले करून दिता आमका ताका लागून हा त्यांच्या स्टाफाक या टाइमार देव बरे करू म्हणता असेच तुम्ही आमचे साथ दिवस राहा बरोबर वर्षाचे आमचे टोटल ट्रान्सफॉर्मर आम्ही बारा ते तयार केले मात एंटायर काणकोण कॉन्स्टिट्युएन्सीक आणि ह्या वर्षाक आम्ही हो आमचं आठवो आकडो ह्या वर्षाचो दोन हजार पंचवीसचा आकडो आठवो आणि आम्ही मनातले मनात म्हणजे सरां जशी इंस्ट्रक्शन दिल्या मनातल्या मान मनात एक सदा स्वतःकडे एक कॉम्पिटिशन आमच्या टिमीन आणि आम्ही एक कॉम्पिटिशन असे दवरलां की म्हयन्याक एक ट्रान्सफॉर <laughs> वर्साचो टार्गेट आम्ही हा सगळ्याले नाव घे शकलो झाल्या सगळे माझे बरोबर जेई असा जे उतरात म्हणजे पावला उतराक म्हणजे तशें केन्ना उतर सकयल उडाना तसे सगळे स्टाफ आसात जे उतर के सकयल उडयनात सो होही ह्या वर्साचो आठाचेर पावल्या उरिल्ले त्या बारा काउंट आम्ही उरिल्ल्या एक पाच भितर काबार करतले हे गॅरंटी असा मुखार सरता असताना हा जयदीप बाबाले जे आमक उजवाड घालव केला सो डिपार्टमेंटाच्या वतीन आणि सरपंचाचे वतीन एक बारीकशी दिवली आम्ही हडला जी त्या बारीकशी दिवली आम्ही सगळे गावकऱ्यां गा जागा कोण सोडन मुखार असताना हा मागता सराकरी मार्गदर्शन करतो आज आम्ही तांबणे वाड्यात असा आणि ते ट्रान्सफॉर्मर चार्ज करपा खातीर आम्ही सगळेजण दिलेले असतात विशेष करून तशी आसा पंचबाब आम अजय बाब तसेच सचिन आणि आमच्या सुप्रिया तसेच विशेष करून जे आम्ही आज आम्ही आभार व्यक्त केले ते म्हणजे बाबाचे प्रदीपचे प्रदीपबाबान आम्हाला जमीन दिवून विषय सोपिल्ला आणि गोविंद संजीव साब संदी बाब बाकी सगळे अक्षय आणि बाकी सगळे आम्ही हंगाफॉर्मचे ट्रान्सफॉर्मर चार्ज करपा कर खरे म्हणजे प्रदीप बाब माझा क्लासमेट म्हणजे माहिती घेतली दोघेच आम्ही एका बेंजा बसला आम्ही एका क्लासी शिकल्या त्यामुळे कधीबाबचे हा विशेष करून कौतुक करता ही जमीन धा दहा खातीर एक विशेष काम करण्याचे जे झाडास्थान आज आयच्या काळात कोणी मीटरवर सुद्धा जमीन दिना त्यामुळे टाळेबाजून पहिले सगळ्यात पहिले कधी दुसऱ्या निर्णय करते गोविंदबाबान टीम्ही सगळ्यांचे आसात एज एक स्पीकर म्हणून असत पण हा झपाटून काम करपाची तयारी ती द्या आणि त्यामुळे संपूर्ण काणकोण मतदारसंघात झपाटलेलो विकास आम्हाला दिसपडा आणि तातुमध्ये इलेक्ट्रिसिटीची भाण अग्रेसर आता आता मालले तिरवा आता जवळजवळ साडे पाच कोटीचे जे अंडरग्राउंड केबलिंग कंप्लीट झाले आणि फटले दिसां चार्ज करून आज दिसतं ते उद्घाटन केले असा जे मालले तिरवाच्या लोकांना पूर्णपणे आम्हाला उजवाडांनी प्रकारची ते लाईट इंटरप्शन थे जाऊचे ना ही गॅरंटी दिलेली असा मला सांगा आनंद जाता की या संपूर्ण काणकोण मतदारसंघात फाटल्या तीन आम्ही लागला की दोनशे कोटीची कामं आम्ही घेतली आणि प्रत्यक्ष ती कंप्लीट जावपाक जाऊन परत आणि एक शंभर कोटीची कामं घेतलेली असतात आणि साधारणशा सा फुडल्या लागी लागी दीड वर्षांभित असे ती शंभर कोटीची कामं सोपवतली त्यामुळे कितले ट्रान्सफॉर्मर चार्ज केले हा हिशोब करत असताना एका आगोंद पंचायती मग दिसत आठ झाले काम आणि संपूर्ण लोलय असू गळा असतिगाव अस आणि संपूर्ण गोयांक जर विचार केले जर की शंभर टक्के अंडरग्राउंड जाऊी शहरापेक्षा की असतो काणकोणामध्ये पहिली असतो लँड चाचणी घेऊन असतात या सगळ्या गजालीचा फायदा सगळ्यांनी घेऊ जाईल हा लोणे पंचायतचे सगळे सरपंच आणि बाकी मेंबर येतात लोक सांगले की तुम्ही एखादे उतर सांगचे आणि न असं जाऊकच शकता त्यामुळे तुम्ही झपाटले असा त्याचा फायदा तुम्ही शंभर टक्के गावच्या लोकां गावच्या लोकांसाठी म्हटा असताना तुम्ही एज ए पंच तुम्ही तुमच्या तुम्ही जे बेनिफीट देऊ शकले सगळ्यामध्ये लाईटी संदर्भातले रस्त्या संदर्भातले किंवा उदका संदर्भातले हस्या असपूक जेना आम्ही आता कालच आम्ही उदक्या इन्स्ट्रक्शन दिले असा की गावणे आणि चाकोली डेमातलं उदक प्युअर उदक फिल्टर उदक असं पार आमचं पोळ्यापर्यंत मिळते असं वर काय एक वेगळं प्रकारचा कन्सेप्ट विचार करून दिल्ले असा की आत्ता जवळ लागले की शंभर कोटी रुपये खर्च करता उदका खात लक्षात लक्षांसाठी म्हणजे केवळ इलेक्ट्रिसिटी बाबतीत नाही लाईटी बाबती रोड आणि बाकी सगळं विचार केलं जात नाही की एक प्रकारची डेव्हलपमेंट बाबतीत झपाटल्याने आम्ही सगळेजण काम करतात त्यामुळे पण असले सरपंच असले नगरसेवक असतात या सगळ्याच्या गाज झाल्या त्यामुळे आम्ही लोलेच्या लोकांची इतकी गॅरंटी देत की तुम्ही जे अजून किती उरले असतात जर प्रयत्न जर आमच्या निदर्शन आणून दिवचे आणि ते विषय असा फुडल्या काही दिवसांचे आम्ही सोपवचे त्यामुळे खंचाच विषय फाला एखादं पंच मतं मागप किंवा हा एखाद्या वोट वतलो त्यामुळे प्रकारचे स्थानिक लोकांनी आम्हाला प्रश्न विचारले असे अशा स्थिती आम्ही करून घेऊ नी त्यामुळे आम्ही तत्पर राहूया त्यामुळे ह्या सगळ्या गजाली संदर्भातली गोविंद बाबा असे टीम मागे स्टीफन असतो पॉवर मिनिस्टर असतो सीएम असतो ह्यांच्या सगळ्यांची आमचा साथ मिळतात अशीच साथ आम्ही घेऊया आणि आमच्या मतदारसंघात पूर्ण विकास करून घेऊया परत एकदा तुम्ही इत्या मोठ्या संख्येने जमले सगळे सगळे जमले म्हणजे सगळ्यांचे फक्त माहिती देऊन सोपतोय